जामखेड येथे नव्याने सुरू झालेल्या कालिका पोदार इंग्लिश स्कूल व पालक मेळावा व ऑफिसचा उद्घाटन समारंभ संपन्न झाला. यावेळी पंचायत समितीचे उपसभापती सूर्यकांत नाना मोरे यांच्या हस्ते या कार्यक्रमाचे उद्घाटन झाले.
आता होणार शैक्षणिक क्रांती आपल्या शहरात. उद्याचा बुलंद भारत घडविण्याचे आमचे ध्येय आहे. जामखेड तालुक्यातील सुजाण पालकांसाठी नव्या युगाची आव्हाने पेलण्यासाठी व आपली मुले सक्षम घडविण्यासाठी एक दर्जेदार विचारमंथन आणि शैक्षणिक संकुल सुरू झालाय. आता पुणे मुंबई नको, आता आपल्या शहरात घ्या शिक्षण. कालिका पोदार लर्न स्कूल आपल्या सेवेत. याच्या शहर ऑफिसचं उद्घाटन समारंभ व पालक मेळावा संपन्न झालाय. माननीय उपसभापती सूर्यकांत नाना मोरे यांच्या हस्ते उद्घाटन संपन्न झालं. या प्रसंगी कार्यक्रमाचे प्रस्ताविक संस्थेचे संचालक उमाकांत अंदुरे यांनी केले. यावेळी डॉक्टर संजय कळमकर यांचे व्याख्यान झाले. माननीय Shri Valmik Somase sir, Podar international school Beed यांनी पालकांशी साधला संवाद व नंतर पोदार जम्बो किड्सच्या H M Renuka Rajhans madam यांनी शाळेविषयी माहिती दिली. यावेळी उपसभापती सूर्यकांत नाना मोरे, वाल्मिक सोमाचे sir, doctor Sanjay Kalamkar, Renuka Rajhans, doctor Kashid, Mahadev Duche, सर्व नगरसेवक, पत्रकार, सरपंच, उपसरपंच, शिक्षक व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच आपला प्रवेश निश्चित करण्याचं आवाहन संस्थेचे संचालक उमाकांत अंदुरे, नितीन तवटे, प्रशांत कानडे, सागर अंदुरे यांनी केले. तर शेवटी आभार निलेश तवटे यांनी मानले.
आमदार साहेब राम शिंदे साहेब आणि आपले शिक्षण मंत्री यांनी यांचं खूप मोलाचं सहकार्य आम्हाला C B S E pattern स्कूलसाठी परवानगी मिळण्यात मिळाले. विशेष त्यामध्ये सूर्यकांत नाना मोरेचे नाना मोरेचे मोलाचे सहकार्य आम्हाला बांधकाम पूर्ण ऐंशी ते नव्वद टक्के पूर्ण झालेलं आहे. एक पंधरा वीस टक्के काम राहिले, ते पण काम ह्या महिनाभरात पूर्ण होऊन जाईल. आणि जामखेड सरांना आम्ही ऍडमिशन उद्यापासून चालू करीत आहोत.
कॅपिटल ऑफ महाराष्ट्र, त्याला किती मनामध्ये आनंद होईल. अरे किती सोपा प्रश्न आहे, महाराष्ट्राची राजधानी नागपूर हे मला तर माहितच होतं आणि मी आता उत्तर देतो. बच्चन म्हणलं अगर आपके पास कोई लाईफलाईन है तो लाईफलाईन लीजिए, क्योंकि ये पाच करोड का मामला है, आप लीजिए. तो म्हणणार नाही, गरजच नाही, मी ज्या शाळेमध्ये शिकलो त्या शाळेच्या शिक्षकांनी मला सांगितलेलं आहे आणि म्हणून लॉक करा, नागपूरवरती लॉक करा. आणि ज्या वेळेस लॉक होईल आणि आन्सर येईल त्यावेळेस ते चुकलेलं असेल त्यावेळेस तो विचार करेल की अरे हे तर उत्तर माझं बरोबर होतं. आणि मग त्याच्या मनामध्ये असलेलं उत्तर आतापर्यंत एकही सिस्टीम कुठे भेटली नाही की त्या सिस्टीमने त्याच्या मनातलं उत्तर हे चुकीचं हे त्याला सांगितलं नाही. आपल्याला जर शंभर पैकी नव्याण्णव मार्क्स मिळाले तर नव्याण्णव मार्क्स मिळून आपण त्याचं अभिनंदन करतो, परंतु एक मार्क कुठे गेला याचं अनालिसिस आपण करत नाही आणि त्याला ते सांगत नाही. पोदार लर्न स्कूल किंवा पोदार ग्रुप नेमकं हेच करतं की तुमचं बरोबर आहे त्याबरोबर तुमचं अभिनंदन करतं, परंतु जे चुकलंय ते चूक काय आहे ते सांगण्याचं काम पोदार लर्न स्कूल करतं. आणि
And the teacher is helping to recognize the picture, that is what the child is finding something interesting in that picture. And the teacher is showing the real watch to the child. Now the teacher is, uh, the, now the teacher is let the child hear the voice of the watch. Now let's, let's guess what will be the next picture. How the child is connecting. The child is trying to hear the voice from the book.
बऱ्याच वेळेस पालकांना शंका असतात, स्कूल चालवणार म्हणजे स्कूल जी चालणार आहे, शिकवणार कोण, प्रिन्सिपल कोण, मग आमच्या मुलांना तुम्ही शिकवाल कसं, फक्त इंग्लिशमध्ये शिकवाल का, ट्रान्सलेट कराल का, खूप खूप शंका असतात. बघा, जेव्हा कुठेही बीडमध्ये जेव्हा स्कूल सुरू झाली तेव्हाही हेच प्रश्न होते. जवळपास सगळीकडे हेच प्रश्न कमी अधिक फरकाने असतात. आणि चार दोन प्रश्न आउट ऑफ ऑब्झर्वेशन, म्हणजे आउट ऑफ ऑब्झर्वेशन म्हणण्यापेक्षा जे फ्रेममध्ये नाही, जे आमच्या आम्हाला अपेक्षित नसतात असे काही प्रश्न असतात. ते प्रश्न जे तुमच्या मनात असतील ते तुम्ही विचारावे. आता सुरुवातीला जेव्हा बीडमध्ये स्कूल आली, उस्मानाबादमध्ये आली, ह्या शंका सर्वांना होत्या. परंतु रिक्रुटमेंट करताना प्रिन्सिपल असो, टीचर्स असो, व्हाईस प्रिन्सिपल, कोऑर्डिनेटर्स, सर्वांची रिक्रुटमेंट पोद्दारचं एच आर करत असतं. मग ही रिक्रुटमेंट झाल्यानंतर एक अगदी महत्वाचं म्हणजे आपण काय शिकवणार, करिक्युलम काय आहे, तो करिक्युलम सुद्धा पोद्दार देत आहे.
यायला लागले, पुन्हा कपडे कमी कमी व्हायला लागले. काही पिढ्यांना अशी अवस्था येईल, माणूस पुन्हा आदिवासी सारखा राहील. पूर्वी तो अज्ञानामुळे राहायचा, आता विज्ञानामुळे राहील. आम्ही कच्च्या भाज्या खायचो, आमचा आदिवासी कच्च्या भाज्या खायच्या, त्यावेळेस मसाले नव्हते, इतक्या मसाल्यांचा मारा झाला, आता पोट बिघडायला लागलं, माणसं दीक्षित पाळायला लागले, पुन्हा कच्च्या भाज्या खायला लागले, पुन्हा जुना काळ पुढे आला. शिक्षकांना सुद्धा तेवढं अपडेट राहिलं पाहिजे, ती क्षमता पोद्दारमध्ये आहे. म्हणून निश्चितपणे हे भविष्य चांगलं आहे. आपण तिघांनी यामध्ये जी गुंतवणूक केली, मला वाटतं एखादी लायब्ररी टाकल्यानंतर, शाळा टाकल्यानंतर हा व्यवसाय होऊ शकत नाही, कारण दुसरीकडे एवढा पैसा जर गुंतवला तर त्याचे दाम दुप्पट तिप्पट होऊ शकतो. परंतु कुठेतरी मनामध्ये ही भावना आहे की जामखेड सारख्या ग्रामीण ठिकाणी उत्तम शिक्षण मुलांना मिळावं, म्हणून आपल्याकडे पैसा आहे तो आपण शिक्षणामध्ये गुंतवावा, ही अत्यंत उत्तम भावना या तिघांच्या मनामध्ये आहे. म्हणून पोद्दारला मी मनपूर्वक शुभेच्छा देतो की एक उत्तम शिक्षण देणारी संस्था आपल्या शहरामध्ये आली आणि आपल्या तिघांनाही मी मनपूर्वक शुभेच्छा देतो की शिक्षण हा व्यवसाय होऊ शकत नाही, ते एक ध्येय आहे आणि व्यवसाय करता करता आपण ध्येयाकडे वाटचाल करत आहात, ते ध्येय आपलं निश्चितपणे पूर्ण हो.
या ठिकाणी अत्यंत चांगलं वाटतंय. मी तर पालकांना विनंती करेन की आपण आपल्या मुलाला या शाळेत घालण्यासाठी आपला बहुमूल्य वेळ खर्च करून उपस्थित आहात. आपण आपली मुलं मुलं या शाळेत डोळे झाकून घातली पाहिजेत.
खरं तर जामखेडमध्ये शिक्षणाचं तसं फार आपण पाठीमागं आहोत. आपल्या जामखेडमध्ये अनेक मुलं शिक्षणासाठी जामखेड तालुक्याच्या बाहेर जात आहेत. पूर्ण महाराष्ट्राभर आपण आपली मुलं बाहेर शिकवत आहोत. मी सुद्धा माझा मुलगा मुलगी जामखेडला शिकवले नाही, बाहेर शिकवत आहे. हे सांगताना मला दुःख वाटतं की त्यांनी इथं शिकलं पाहिजे होतं, ते माझ्या परिवारात राहायला पाहिजे होते, पण त्याच्या योग्य पद्धतीचं इथं शिक्षण मिळालं नाही. मग सरांनी सांगितलं की इंग्लिश ही भाषा ही पूर्ण जगावर कमांड करणारी भाषा आहे, म्हणून तिला जागतिक भाषा म्हणतो. खरं तर या ठिकाणी मॅडमनी भाषण केलं, रेणुका राजवंशी मॅडमने, ते पूर्ण इंग्लिशमध्ये होतं, ते त्यांच्या जागा बरोबर होत्या, पण आपल्याला ते भाषण त्यांचं समजत नव्हतं. पण आपल्याला समजत नाही म्हणून आपल्याला आपल्या मुलांना इंग्लिश शाळेत घालायचं आहे. खरं तर मराठी मीडियमला शिकले असते तर फार मुलं आपण तहसीलदार झालेले पाहिजे, कलेक्टर झालेले पाहिजे, क्लास वन ऑफिसर झालेले पाहिजे. पण ज्यावेळेस प्रत्येक क्षेत्रामध्ये आपण जातो त्यावेळेस मुलांच्या इंग्लिशवर कमांड नसतं आणि अशाच मुलं मागे येतात. खरं तर सरकारने आता यामध्ये नीट परीक्षा काढली, सी ई टी परीक्षा काढली, म्हणून आता कुणी कितीही वसिलेने तिथे गेलं तर त्या चाळणीतून सुटत नाही. लहानपणापासून जर त्या परीक्षा देईपर्यंत जर आपण योग्य रीतीने अभ्यास करून गेलो तर.
कालिका पोदार लर्न स्कूल शहर ऑफिस उद्घाटन व पालक मेळावा या कार्यक्रम प्रसंगी आमचे मार्गदर्शक माननीय सुरेखा नाना मोरे, उपसभापती पंचायत समिती जामखेड, तसेच माननीय श्री डॉक्टर संजय कळमकर, ज्येष्ठ साहित्यिक, तसेच माननीय श्री वाल्मिक सोमाशे सर, प्राचार्य पोद्दार इंटरनॅशनल स्कूल बीड, तसेच Renuka Rajhans madam, Podar international school school P J K head, तसेच जामखेड परिषदेचे लोकप्रिय नगरसेवक माननीय दिगंबरजी चव्हाण साहेब, शिक्षक बँकेचे माजी चेअरमन माननीय नारायण राऊत सर, तसेच शिक्षक बँकेचे चेअरमन श्री निकम सर व श्री डॉक्टर काशी हे सर्वजण वेळात वेळ काढून आजच्या कार्यक्रमाला उपस्थित राहिले. तसेच सर्व पालक, सर्व पत्रकार, सर्व क्षेत्रातील अधिकारी, पदाधिकारी यांचे पोद्दार संस्थेच्या वतीने मी हार्दिक आभार व्यक्त करतो.
प्रतिनिधी किरण रेडे, Vishwa Darshan न्यूज, जामखेड.